धुळे महानगरपालिका निवडणुकीत मतदार याद्यातील प्रचंड घोळांवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस हजार दुबार मतदारांची नोंद, प्रभागनिहाय याद्यातील गोंधळ, मृत व्यक्तींची नावे स्थलांतरित, मतदारांचे तपशील न सुधारणे अशा गंभीर तक्रारींवरून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट रस्त्यावर उतरला. निवडणूक आयोगाच्या विरोधात मनपा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात घंटानाद आंदोलन करत आयोगाची क्षमता व नीतिमत्ता प्रश्नचिन्हाखाली आली. शिवसेनेचे म्हणणे आहे की नव्याने हद्दवाढ झालेल्या अकरा गावांसह शहरात तब्बल दीड लाखांहून अधिक मतदारांची नोंद वाढली. मात्र त्यातील हजारो नोंदी संशयास्पद आहेत. प्रत्येक प्रभागात दीड ते दोन हजार दुबार मतदार आढळत असून मतदानाच्या दिवशी या मतदारांकडून हमीपत्र घेणे हे तांत्रिकदृष्ट्या अशक्य आहे आणि त्यामुळे बनावट मतदानाला वाव मिळू शकतो, असा आरोप शिवसेनेने केला. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या निवडणुकीतील मतदार यादीतील घोळ तसाच कायम ठेवून प्रशासनाने पुन्हा एकदा शहरातील निवडणूक प्रक्रिया धोक्यात आणली असल्याचा आरोपही करण्यात आला. केवळ सात दिवसात दुरुस्ती करणे शक्य नसल्याने निवडणूक आयोग जाणूनबुजून निवडणूक पारदर्शकतेला तडा देत आहे का, असा सवाल शिवसेनेने उपस्थित केला आहे. आयोगाने तातडीने अठ्ठावीस हजार दुबार नोंदी वगळून संपूर्ण यादीतील चुका युद्धपातळीवर दुरुस्त न केल्यास शिवसेनेने पुढील काळात व्यापक जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या घंटानाद आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा संघटक भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत बदाणे, भरत मोरे, निंबाजी मराठे, ॲडव्होकेट भूषण पाटील, आनंद जावडेकर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, महादू गवळी यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धुळे तालुक्यातील सडगाव शिवारात आज सकाळी मोठी खळबळ उडाली. शेतात आढळलेल्या तीन नवजात पिलांमुळे परिसरात बिबट्याची भीती पसरली होती. सडगाव, मोरशेवडी, दिवाणमळा, लळिंग या गावांमध्ये नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. लगेचच वन विभागाला माहिती देण्यात आली. वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत तपासणी केली आणि महत्त्वाचा खुलासा केला. ही पिल्ले बिबट्याची नसून साध्या रानमांजरीची असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. लळिंग किल्ल्याच्या परिसरात गेली अनेक वर्ष सुरू असलेल्या चराईबंदी, कुऱ्हाडबंदी या उपक्रमामुळे जंगलाचे संवर्धन झाले असून बिबटे, गवे, ससे, रानडुक्कर, साळींदर आणि रानमांजरे यांची संख्या वाढल्याचे वनविभाग सांगते. या संवर्धनाचा पुरावा म्हणूनच ही पिल्ले आढळल्याचेही त्यांनी नमूद केले. मात्र बिबट्याच्या वावराचा कोणताही धोका नसल्याची अधिकृत माहिती देत वनविभागाने नागरिकांना शांत केले आहे.